तर कनी संध्याकाळचे साडेचार वाजत आले आणि इतकं छोटे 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 जांभळे लागलेत ना आपल्या जांभळ्याच्या झाडांना खूप. जेव्हा गच्चीवरती जाते ना ब्लॉक टाकायला, कुठलं हे काय कात्रे आणू काय
लिंबू असं नाही त्याला करायला लागायचं बरोबर.
कात ह्यांना वय ह्यांनी आल्यावर बघू आता. लिंबाचं झाड कट करायचं बोलतात आहे. आत्ता आत्ता सुधाराले, कारण की ह्याला जे रोग लागलं होतं ना, हे बघा अशा पद्धतीचं ते आता म्हणजे वरून तर चांगलं फुटायला लागलं आता. हे बघा बरंच सुधारणा झाले. आणि माहेरून आणलेलं माझं झाड <laughs> लिंबाचं हे तर खूप छान फुटलंय. हे बघा, तर झाडांना पाणी घालावं म्हणून नुकतंच बोर चालू केला होता. तर एकच झाडाला पाणी घातलं, म्हणजे बसूनच मी आळ केले, हातानेच केले आणि हाताने करत होते. आई बोलल्या मी खुरप्याने करून देते. तर आई हे दोन तीन झाडं खुरप्याने केले. तर गोट्यातला लाईट चालूच ठेवले मी, म्हणजे मला लाईट आले कळण्यासाठी. आणि थोडं म्हटलं गोट्यात पाणी पण मारावं, तर काय नाही लाईट गेलीच. तर लाईट जेव्हा येईल मग त्यावेळेस ना राहिले झाडांना पाणी, कारण की उन्हाळा लगेच जाणवायला लागला. जसं की पेरू झाड बघा, आणि तुम्हाला दाखवते वांग्याचं झाड बघा, अजून उन्हाळा कुठल्या कुठे आहे. तर हे पण बघा, इतकी काळजी घेऊन ह्याचा अवतार असं झालाय. आणि वांगी मात्र बियाला ठेवलंय आम्ही, जसं की हे पिवळी व्हायला लागलेत वांगी आता. आणि आपल्याच ना बागेत मोहरी आलेली आहे. <laughs> थोडी होईल. आ होय आई, एवढी होईल, एवढी थोडी.
हा. थोडी
भरपूर आहे घरात मळ्यातली मोहरी इतकी आहे ना, आम्ही पाहुणे रावळी भागवतो, चांगलं शेरशेर देतो आम्ही सगळ्यांना. आता करड होईल बघा भरपूर.
करड काढायला पाहिजे.
नाही हरभरा काढताना बायकाकडनं मशनीत घालूया आहे, तुम्हाला एकटीला होणार नाही ते. आता मशीन मध्ये घालूया म्हटलं त्यांनी, मशनीत हरभऱ्या बरोबर.
चालतंय.
हम्म ते थोडं असायचं तुम्ही बडवत होताय.
हा.
ह्यावेळेस जरा बरंच आहे. भाजीला टाकलेलं हरभर हरभऱ्यात ना
एक घाणा काढून आणायचा.
आयो कितीला किती तेल निघेल त्याचा व.
निघेल की.
हे थोडं निघतंय
पायलीभर दोन पायल्या करड निघ.
होय ना. भाजीला टाकलेलं विशेष म्हणजे वाळ
शेरडासनी बघ, शेरडासनी घातलं चालते, खाते.
करड चालतंय का?
करड खाते की बोंड खाते ते असंच आणून काय
अयो काटे किती असते त्याला,
असंच आणून टाकलं तर खाते.
हाय ना.
होय.
हिला सध्या कॅल्शियमची गरजच आहे संगूला. कधी लाईट यायची आणि काय.
हो हो.
बघ अगो बाई, अर्धी वाटी
ती नाही, ती वाटी भरते की ती सौदे डब्यातली.
मसाला डब्यातले.
हो.
हा, असंच आलेले बिना पाण्याची मोहरी आहे.
हा हा.
पाकडा लागेल त्याला ना. उन्हाळ्यातली जी कामं आहेत तर एक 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 चालू आहे. जसं की बघा, आई सकाळी ह्या पाटी टपात आपलं प्र उन्हाच्या प्रकाशाला असं पाणी ठेवतात आणि पाणी थोडंसं गरम झालं मग त्यामध्ये तुरी घालतात आणि त्याच्यातनं हे असे बाजूला अडकणे काढून हे चार पाच तास भिजले होते हे तुरी आणि सुरकुत्या पडल्या की असं काढायचं. जे आईला जमते ते मला जमते की नाही माहीत नाही, मी तर कधी केलं नाही. तर हे असं सगळ्या तुरी काढून काढून ना असंच हाय असं दुपट्यात दडपून ठेवून मग सकाळी उद्या वाळत घालायच्या. जसं की आम्ही हे आज वाळत घातलं होतं इथं.
चाळण आणि म्हटलं ते काय झालंच नाही.
जत्रेत जायचं झालं नाही तर चार वेळा जत्रेला गेले खरं, चाळींकडेच गेलंच नाही. <laughs> त्या वर्षी यात्रा पूर्ण फिरलोच नाही, यात्रा फिरलोच नाही ह्या वर्षी.
हा.
झोपली बघा खाऊन अजून म्हणू. तर ह्या वर्षी आईना मी बोलले जात्यावरती वगैरे डाळ करायचं नाही, गिरणीतच करायचं. दरवर्षी मी थोडी वडू लागायची, आईना मग खूप लोड होते. मस्त फुगले ते. नमस्ते, मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साडेपाच वाजले आणि आज ब्लॉग सुरू करायला खूप उशीर केले, कारण की बघा काम आहे ते जस जसं वर म्हणजे आता पुढचे पुढचे दिवस चाललेत ना तस तसं थकवा दमवा पण येतो. म्हणजे नकोच वाटतं पटापटा कधी कामं आवरायचं आणि कधी आराम करायचं असं. आणि तीन दिवसात एकदा नळाला पाणी येतं, पाणी आलं की अगदी आरी पडावं असं लागतंय. त्यामुळे म्हटलं संध्याकाळीच निवांत ब्लॉग शूट करावं. तर पुरी आत्ताच आले दोघी, आईचं तिथं तुरी काढायचं चालू आहे. तर जस जसं सुरकुत्या येतील तसं तसं ते काढायचं आणि त्यांना ते समजतं. अडकणे म्हणजे काय, जी तुरी भिजत नाही ना त्याला अडकणे बोलतात. जी तशीच जरी त्या भिजलेल्या तुरीमध्ये जर आपण जर घेतली का नाही, त्याच्यावरती ते गेल्या वर्षी जसं साल राहिली होती का नाही तसं राहील. तर ह्या वर्षी थोड्या घरी तुरीची डाळ करण्यासाठी आम्ही तुरी कमीच ठेवले, त्या तीन घराला पुरेल असं. आता ह्या वर्षी तर वरचं टरफल निघते की नाही माहीत नाही. आईंना बोललं ह्या वर्षी आता हरभऱ्याची डाळ तर आता मी मागच्या महिन्यात करून आणलेली, बाहेरूनच करून आणलेली. तुरीची डाळ पण आईला तसंच बोलले ह्या वर्षी आपण तसंच करूया, फक्त भिजून भिजून म्हणजे एक एक काम करून घे, म्हणजे केलेलं सोपंच पडतंय. ते सगळं काम आईकडंच आहे. मला तर अंतराय पण ब-, काय काम करायला येत नाही, धड खाली जास्त बसून पण करायला येत नाही. तर बऱ्याच ताई म्हणत होते आणि आपले नेहमीचे पण ताई आहेत, त्यांचं का त्या नाव वगैरे घेत नाही, ते पण बोलत होते की अश्विनी आता सात आठ दिवसच राहिलेले आहेत की आठवा महिना लागायला माहेरी जा आरामासाठी. प्रॉब्लेम काय ते सांगते. मला काय वाटलं आधी की हे आरामाला जा आरामाला जा हे बोलतात, तर चांगलंच म्हणतात की उद्या परवा चल तुला सोडणार आहे, आठ तारखेलाच मला सोडणार होते माहेरी. आता सोडले की मला आणणारच नाही बोलते डिलिव्हर झाल्याशिवाय. तसं असेल तर मग मी माहेरी जाणार नाही, बिलकुल जाणार नाही. यांना आलं की मी आधी मी तेच सांगत असते, त्या तत्वावर पाठवत असेल तर मी जात नाही. कारण की बघा पोरींकडे एक जीव गुंतलेला असतो माझा, आणि आईंवर तर जास्तच, कारण की आईंवर सईपरीचा शाळेचा लोड. जसं की आता दिवाळीत उन्हाळ्यात आम्ही जेव्हा सुट्टीला जातो त्यावेळेस आई आणि हे दोघंच असायचे, म्हणजे जास्त लोड काम आहे ते असणारच आहे. जसं की झाडझोड करावंच लागणार आहे शेळ्यांचं वगैरे, पण पोरींचं काय ताप नसतो, हे ते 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 नसणार आहे. आणि स्वयंपाक कधी जर केलं तरी चालतंय. त्यामुळं म्हटलं तसं नकोच, आईंवर सगळं लोड देऊन मला तसं जाऊन भागत नाही. आई का आमच्या आत्ता जा बोलतात, आईना म्हटलं मी दहा बारा दिवस जर म्हटलं तर मग मी जाऊ शकते. आई बोलतात तसं काय चालत नाही, <laughs> डिलिव्हरी झाल्यावर जायचं <clears throat> तसं मग नको. मग असे काय आमच्या घरातले काम आहेत मला पिटवायला लागलेत, ही सई बी तशीच म्हणते. आणि परी जर सोडली तर आणि सगळा जीव थोडंसं परीकड आणि आईकड पण. आणि कसं होतंय आता एक तारखेपासून सकाळची शाळा चालू होत्यात आणि सकाळी मुलांना उठवायचं, मग त्यांना नाश्ता पाणी, मग आई किती दमतेल ते एक मला विचार. जर लईच जर असं वाटायला लागलो मला त्रास तर होतो शंभर टक्के. आता सातवा महिना लागल्यापासून, सातवा महिना लागल्यावर थोडं म्हणजे त्रास होताच, पण जर आता जास्त जाणवायला लागलेला आहे. का माहिती हाताला पण थोडेसे असं ना तळ हाताला मला वाटतं ते झाडून झाडून जे त्यांनी ते दांडका करून दिलं ना त्याच्यानं पण व्हायला लागले का मला माहीत नाही. तर फक्त तळहात थोडंसं जडपणा थोडं मला जाणवतो, त्यामुळं पण मला माहेरी जायचं नाही. आणि तिथं जाऊन आराम करण्यापेक्षा काय होणार, शरीर तिथं आणि सगळं जीव इथं, असं पण होऊन जाणार आहे मला. आणि सासर माहेर ह्याच्यामध्ये मला कुठलंच अंतर नाही आहे. जितकी आई ती लाड मला करते तितकी आई मला ही पण तेवढंच लाड करते. तर कसं आहे, आणि काम जर जास्तीचं जर असेल दोघं मिळून मिळून करतो, काही कामं मी करते, काही कामं मग आई करतात, त्यामुळे इतकं जड जात नाही. आणि दुपारचं थोडंसं आराम करतोच, तर त्यामुळं पण नकोसं वाटतंय. तर काय माहिती ह्यांना असं काय वाटायला लागलं की सोडावं. ह्यांना कुठलं तरी एखादं काम सांगितलं ना, जसं की काय आपलं घरगुती काम काय सांगत नाही, जसं की जे आपल्याला मला आईला जे येत नाही, जसं की बघा आता बागेतले काही कामं म्हणा, शेळ्यापासले काहीतरी जी मला येत नाही, ही जर ह्यांना जर सांगायला गेले आणि घरातले कामा कामाचं जर शिस्त जर लावायला गेले, चल तुला सोडून येतो, कधी जाणार आहे सांग, एवढं मात्र म्हणजे सुटका पाहिजे <laughs> माझ्यापासून, दुसरं काही नाही. जर म्हटले तर त्यांनी मला जर दहा बारा दिवसांनी जर न्यायला येणार आहे जर बोलले तर मग मी माहेरी जाणार आहे. जर डिलिव्हरी होऊनच ये जर बोलले तर मग मी बिलकुल माहेरी जायचं नाव काढणार नाही. अक्षरशः मी काल रडली आता ह्यांच्या देखत, पोरीं देखत सुद्धा मला इतकं वाईट वाटते ना मला ते जा जा म्हटल्यावर. तशी मी जाऊ शकणार नाही आणि तसं मी किती दोन महिने आधी, आत्ता अजून आठव्या लागायचं आहे, दोन महिने आधी तसं मी जाऊ शकणार नाही, तसं माझं मन पण लागणार नाही. तर बघू आता काय होतंय मला माहीत नाही, पण मी शक्यतो शंभर टक्के आधीच्या आधी जाणार नाही. जे काय आठव्या महिन्यातला आराम असेल, एकतर प्रवास टाळेन. प्रवास कुठं, मध्यंतरीमध्ये दाताचं थोडंसं काम होतं आणि रुटीन चेकअपला तर जावंच लागणार आहे. सात तारखेला रुटीन चेकअप आहे माझं, सात मार्चला. आणि परत तिकडं तिकडं आता कुणाचं काय हळदी कुंकू लग्न वगैरे काही नाही येतं, त्यामुळे कुठं बाहेर जायचं म्हणजे सवाल पण नाही. आणि विशेष म्हणजे मी टाळणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, जास्त दगदग जर घरात जर म्हणायला गेलं, दरवर्षी कुरवड्या पापड्या सांडगे वगैरे सगळं आम्ही जे करत होतो ते ह्या वर्षी सगळं कॅन्सल करणार आहे, काहीच ह्यापैकी करणार नाही. कुरडे पापड्या तर नाहीच, सांडग्याचं मी काय सांगू सांगू शकत नाही, पण कुरडे पापडे तर बिलकुल मी ह्या वर्षी तसलं काहीच करणार नाही. त्यामुळे दुपारचं थोडंसं आरामच घेणार आहे. तर सईपरी आलेत, म्हटलं आता सकाळपासून ना एवढं काय पोट जेवून सुद्धा पोट भरलेलं नाहीये, छान मस्त जेवण होतं तरी पण नाही. म्हणलं आता सईला तुझ्या पद्धतीनं तूच थोडीशी मॅगी बनव, तुम्हाला पण बनव आणि मला पण बनव. आणि हे पण आणखीन आलेले नाहीत, दिवस मावळाच्या अगोदर लवकर जर आले तर ह्यांच्याकडनं थोडंसं ना शेवग्याची शेंग काढायची आहे. म्हटलं संध्याकाळी शेवग्याची शेंग झाडाची आपल्या थोड्याफार आहे घेतात, ह्यात मसाला पूर्ण काढून घे. मिरची घाल की दोन तीन ग.
घालते थांब मग.
चला तिच्या तिच्या पद्धतीने करू दे. हा
अगं हे फ्रीज होऊन बसले.
काय ग बाई, हे बघ बसते बघ, चांगले की हे, हे घेऊन जा, चांगले बघू बघू. अक्का मावशी शिवलेले उलट चांगले की, घरगुती आहे अजून, कापड पण ह्याचं चांगलं आहे, बघ बसते का. हम्म मग आमच्या टायमाला असलं पिशव्या बिन होत्या, पिशवी बाटली. हा आजीला दाखव. चल चला हिचं हे कर.
हे फ्रीज झाले बघ.
हा हे का बरं काढायचं माहितीये का, सोपं जाते याव पटपट पट होऊन जाते का.
हम्म.
हम्म
मी तुला सांगते, हे आत बघ फ्रीज झाले ग.
अरे काल परवा आपण गेल्या आठवड्यात फोडलेले आहेत, हे शिल्लक राहिलेलं आहे. हे कर थोडं. आज हलकसं काहीतरी खावं असं वाटायला लागले, त्या दुसऱ्यांच्या हातचं तर आज लेकीच्या हातचं खायचं आहे.
ह्यात आहे.
म्हणून इथं चपाती आणि दूध खायला बसले, दिलेलं खात नाही, हाय असं ठेवले सगळं. काय पाहिजे असते का माहिती त्याला. हे आहे चांगलं, दोन तीन घाल बाई मिरच्या.
हम्म. अगं अजून होते ना
काय बास की एवढी मॅगी,
मसाला.
त्यात त्यातलंच काढलंय गेल्या आठवड्यातलंच ठेवलं त्या डब्यात पिशवीत राहिलेलं.
आणि दुसरं ह्यातलं कुठलं आहे?
बास होते की दोन.
हम्म.
कर तुझं तू, टाकून येते मी.
धुवून घे आता.
काळा
चुलीवरचं खालचं का खाली कशाला हात लावायला गेलीस त्याला? कसं करत असेल आई आणि आजी?
तुम्हाला नाही सवय.
हा ए बाय केल्यावर जोस्तर वैरण देत नाही तोपर्यंत या. काय ग किती ठेवलंय खाली? चार चार काड्यांच्या, ए चार चार काड्या नासाडी करते ती. हा आण. अगं बाई फांदी पडली, फांदी बाहेर घ्यायची आहे. हो का इथे, का हो का इथे, ठीक आहे माझ्या हाताला इथे हे जवळ घ्या. हे फांदी काढल्याशिवाय काय येणार आहे तुम्हाला? थांबा.
ए चिपकू, ए चिपकू, चिपकू बघ चिपकू.
हा रामफळचं विळा लावलेलं काढलं वाटतं. घ्या घे ती वरची पण घ्या. अहो तीच फा थापी वडा खाली त्याची तुटू द्या. ती नाही ते ती नाही ती वर. सावकार हलकं हलकं वडा.
या या चिपकू, चिपकू या, चिपकू या, चिपकू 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 टिपकू
ए चिपकू टिपकू इकडे येत आहे येत आहे चिपकू. हा ही वजन काढू काही पहिला.
नाही चिपकू.
ए ती खायला आली बघ.
हा ते दोन चिपकू या इकडं.
पडलं का? हा पडायचं नाही का खाली? हा
चिपकू टिपकू.
तिथे एक पडले.
थांब मी बाहेर जाऊ काय?
आत आत पडले, आत पडल्या नाही, आत पडल्या.
बाहेर जाऊ काय मी?
तू कशाला बाहेर जाते?
हो का?
लॉट संपतंय का नाही मला काय कळना. खात तर कोण पण नाही पपया आपल्या आता. कुठं पडले की परे मग तिथे पडल्या होते पायात. हम्म थांबा तुम्हाला मी आत नाही थापी देते. ही थापी वडा, ते थापीचे वर एक आहे निबरच होऊन जाणार ते काय. हा त्याच्यावर थांबा, थापी काढल्यावर दिसते, नाराज काढते. एका दिवशी नको.
कुठलं कवळे
हा
मी काढू काय ती?
आहेत अजून ते.
कवळ्याची ना नको रे बाळा, परवा दिवशी.
हम्म.
आता हे एक भाजी पुरतं तर एकदम ताजा एवढं निघाल्या.
दोन.
चला मस्त मॅगी करले, मॅगी खावा असं वाटायला लागलंय.
आई
ओ मोहरीच आहे ते
आजीने दिलं.
काय नाही आपल्यातल्या बागेतलं आपल्या. हा चला त्याला संपवते. लय आगाव करले बघ, दूध कसं ठेवलंय. झालं का बघ. अगं जरा हे करायचं का, वापरायचं. हा लाईट लावायची ना टिफिनची म्हणते. चला सईचं मस्त इथं मॅगी तयार झाले. शेवटी मटर घातलेस, थोडंसं पाणी कमी पडेल थोडं, पण ठीक आहे, गरम गरम
अगं पूर्ण वर आलं होतं ते.
आहे ना. नाही ठीक आहे, राहू द्या. अगदी छोटंसं असं ब्लॉग आहे. तर आता मॅगी खाल्ल्यामुळं थोडंसं भात आणि शेवगा दोन्ही लावणार आहे. संध्याकाळच्या भाजीला शेवगा, बाजरीची भाकरी, असं मेनू आहे आजचा. आणि मॅगी गरम गरम खायची. हे पण आले आईंना पण आता आई पण थोडं आराम करले. जसं आम्हाला वेळ भेटेल तसं आम्ही काय करतो, आरामच करतो. जे काय असेल ते पटपट दोघी बाहेर, एक आई काम करेल तर मग मी बसते त्यांच्यासोबत, <laughs> नंतर मी करेल तर आई बसते, मग पटकन काम होऊन जातं. आणि मॅगी खाल्ली की अजून थोडं आराम करून मग सात साडेसात वाजता तिथून मग स्वयंपाकाला मग सुरुवात करते. तर चला, आज आई ती मॅगी खायला भेटणार आहे, थोडीशी चव बदलणार आहे. आणि कसा वाटला आजचा अगदी छोटूसा ब्लॉग, आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.